नमस्कार, तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलवरती स्वागत आहे. आपले तसेच आपल्या बाळाचे भविष्य लिहिणारी सटवाई कोण होती, काय आहे यामागचे रहस्य, तसेच सटवाईने लिहिलेले भविष्य खरे होते का? तर आज मी तुम्हाला या सटवाई देवीबद्दल माहिती सांगणार आहे. बाळाचे भविष्य लिहिणारी देवी म्हणून सटवाई देवीची प्रसिद्धी आहे. या सटवाई देवीला सातवी किंवा सटुआई तसेच सटी आणि षष्टी देवता अशी एक अनेक नावे आहेत, अशी एक अनेक नावे दिली गेलेली आहेत. तर आपल्या सर्वांनाच माहित आहे की हिंदू धर्मामध्ये देवांचे अनन्य साधारण असे महत्व आहे, कारण पूर्वीपासून चालत आलेल्या देवधर्म चालीरीती, विविध संस्कार यामुळे हिंदू धर्म हा अधिक समृद्ध झाला आहे. आपल्या बाळाच्या जन्मापासून त्याच्यावर सोळा विविध असे संस्कार आपल्या हिंदू धर्मात सांगितले आहेत. अगदी तसेच बाळाचा जन्म झाल्यावर काही पूजा आणि विधी देखील केल्या जातात. तसेच पाचवीची पूजा ही देखील त्यापैकी एक मानली आहे. ही पूजा करणे हा एक वैदिक संस्कार जरी नसला तरी देखील लौकिक अर्थाने एका बाळाच्या आयुष्यातील हा पहिला विधी असतो. बाळाचा जन्म झाल्यापासून पाचव्या दिवशी ही सटवाईची पूजा केली जाते आणि त्या दिवशी सटवाई येऊन बाळाचा जन्म झाल्यापासून म्हणजेच पाचव्या दिवशी ही सटवाईची पूजा केली जाते आणि त्या दिवशीच सटवाई येऊन त्या लहान बाळाचे भविष्य लिहित असते आणि त्याच वेळी बाळाच्या नशिबाची रेखा ही त्याच्या कपाळावर आखली जात असते, अशी देखील मान्यता सर्वत्र आहे. सटवाई देवीची पूजा करून नंतर त्या जागेवर एक कोरा कागद आणि पेन किंवा टाक हे ठेवले जात असते. सटवाई देवी ही अनेक जणांची ग्रामदेवता ठरली आहे. या देवीच्या मंदिराचे कधी बांधकाम करत नाही, तर फक्त यासाठी एक आडोसा केलेला बघायला मिळतो. जेव्हा कधीतरी बाळ शांत झोपेत असताना मध्येच हसत असतो, त्यावेळी लोक असे म्हणतात की सटवाईच बाळाला हसवत असते. या सटवाई देवीबद्दलची एक पौराणिक आख्यायिका देखील प्रसिद्ध आहे. ती कथा म्हणजे अशी आहे की एके दिवशी सटवाई देवीच्या मुलीला असा प्रश्न पडला होता की आपली आई रोज रात्री बाहेर कुठे जाते, आणि नंतर त्या मुलीने तिच्या आईला याबद्दल देखील विचारले होते, परंतु देवी परंतु देवीने त्यावर उत्तर देणे टाळले. पण ज्यावेळी देवीच्या मुलीने खूप हट्ट केला तेव्हा देवीने तिला सांगितले की मी दररोज रात्री नव्याने जन्म झालेल्या लहान बालकांचे भविष्य लिहायला जाते. देवीने दिलेले उत्तर ऐकून त्या मुलीने तिला असा प्रश्न विचारला होता की जर तू सगळ्यांचे भविष्य लिहित आहेस तर मग माझे भविष्य पण लिहिले असशील.
मग मला सुद्धा सांग माझे भविष्य काय आहे ते. यावर सटवाई देवीने उत्तर दिले की तुझ्या पोटी जो मुलगा जन्माला येणार आहे त्याच्यासोबतच तुझे लग्न होणार आहे. तिच्याबद्दलचे भविष्य ऐकल्यानंतर ती मुलगी लग्नच नाही करणार असल्याचा निर्णय घेते. त्यानंतर काही दिवसांनी एक राजपुत्र त्या मुलीच्या झोपडीजवळच्या नदीवर पाणी पिण्यासाठी थांबलेला असतो आणि जेव्हा तो एकदा चूळ भरतो त्यानंतर ते चूळ भरलेले पाणी तो परत नदीत थुंकतो आणि ते पाणी त्या मुलीच्या पाण्यात मिसळून जाते आणि नंतर त्यामुळे त्या मुलीला दिवस जातात. पुढे ती मुलगी तिला झालेलं मूल एका कापडात गुंडाळते आणि जंगलात लांब कुठेतरी टाकून देते. त्यानंतर ते टाकलेले मूल एका राजाला भेटते. त्यानंतर तो राजा त्या मुलाला घेऊन जाऊन त्याचे सर्व पालन पोषण करतो. काही वर्षांनी हे मूल मोठे झाल्यावर असेच एकदा शिकार करायला म्हणून तो मुलगा जंगलात जातो. तेव्हा त्याला ती मुलगी दिसते, म्हणजेच म्हणजेच त्याची माहीत नसलेली आई त्याला दिसते. त्यानंतर त्या दोघांची एक नजरानजर होते व आणि मग ते दोघेही एकमेकांच्या प्रेमात असतात. मी मला झालेला मुलगा टाकून दिला आणि त्यामुळे आता आपल्या आईने सांगितलेले भविष्य हे खोटे ठरले असे त्या देवीच्या मुलीला वाटत होते आणि म्हणून मग त्या मुलीने त्या राजपुत्राच्या प्रेमाला सकारात्मक प्रतिसाद दिला आणि पुढे त्यांचे लग्न देखील होते. त्यानंतर काही दिवसांनी तिने तिच्या बाळाला ज्या कपड्यात गुंडाळून जंगलात फेकले होते ते कापड त्या राजपुत्राकडे आहे हे तिला दिसते आणि त्यानंतर तिला तिच्या आईने तिला तिच्याबद्दल सांगितलेल्या भविष्याची आठवण येते आणि त्या मुलीला सात वाहनमध्ये लिहिलेले प्रारब्ध कधीच चुकत नाही याची खात्री देखील होते. ही आहे सटवाईची कथा. सटवाईची पूजा कशी करावी? तर घरातील ज्येष्ठ स्त्रिया ही पूजा करतात. बाळाचा जन्म झाल्यापासून ते पाचवी पाचव्या दिवशी ही पूजा केली जाते. ज्यावेळी ही पूजा केली जाते त्यावेळी एक मोठ्या सुपामध्ये किंवा एक किंवा एका दगडी पाट्यावर या पुढील गोष्टींची मांडणी करतात. त्यासाठी त्यावर पाच विड्याची पाने मांडली जाऊन त्यावर सुपारी, बदाम, काही नाणी, खारका आणि यासोबतच हळकुंड हे देखील ठेवतात. त्यानंतर नैवेद्य दाखवण्यासाठी वरण, भात, कढी आणि पुरणपोळी असा देखील बेत केला जातो. देवीची प्रतिमा आणून त्या प्रतिमेची पूजा केली जाते. रातभर मोठा कणकेचा दिवा लावला जातो आणि या पूजेचे विसर्जन हे दुसऱ्या दिवशी केले जाते. ही आहे सटवाईच्या पूजेची माहिती. कथा आणि माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री गुरुदेव दत्त.